shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे ganeshjaynti. माझ्या सगळ्या यूट्यूबच्या फॅमिलीला गणेश जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी पहाटे पाचपासून ते सकाळी दहापर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर व्लॉगला सुरुवात मी केलेली आहे पाच वाजता. मी आधी उठले होते पण आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग मी व्लॉगला सुरुवात केली. बघा, सकाळी उठल्याबरोबर मी अंगणामध्ये असं पाणी टाकते. एक कलश भरून ठेवलेला असतो आणि हा कलश कशामुळे भरून ठेवायचा आहे यावरचा डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. याआधी पण मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण तो खूप आधी शेअर केला आहे, बऱ्याच जणींनी तो बघितलेला नसेल. तर बघा, अंगण वगैरे स्वच्छ झाडून घेतलं, अंगणामध्ये पाणी मारून घेतलं आणि आता माझी रोजची सवय रांगोळीची आणि हे रुटीन बघायला तुम्हाला आवडतं. बघा, रांगोळीचे बरेचसे साचे माझ्याकडे आहेत, पण मला हातानेच रांगोळी काढायला आवडते, कम्फर्टेबल पण वाटतं ते. रांगोळीचे साचे काढा आणि त्यावरती रांगोळी टाकून मग ती रांगोळी ड्रॉ करा, त्यापेक्षा मग माझी हाताने खूप सुंदर अशी रांगोळी काढली जाते आणि मला त्यामध्ये समाधान वाटतं. बघा, प्रत्येकाची एक आवड असते आणि त्या आवडी जपल्यानं की आपल्याला एक मेडिटेशन केल्याचं समाधान मिळतं. तर माझं माझ्यासाठी देवपूजा, रांगोळी हे माझं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा मला एक वेगळी शांतता, समाधान मिळण्यासाठीचं साधन आहे आणि माझी आवड जपत असते. बघा, सकाळीच माझी ही उंबरठ्याची, तुळशीची आणि रांगोळीची पूजा झालेली आहे. किती प्रसन्न सकारात्मक वाटतंय. मला खूप आवडतं असं सकाळी सकाळी माझं रुटीन फॉलो करायला. थंडीच्या दिवसामध्ये झालं नाही, पण आता थंडी बरीचशी कमी झालेली आहे, त्यामुळे आता हे रुटीन मी कंटिन्यू सुरूच ठेवणार आहे. बघा, सकाळी लवकर उठलं तर आपल्या शरीरालाही त्याची सवय होते आणि आपली कामं देखील पटापट आवरतात. तर तुळशीचं पूजा झालेली आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई तुळस तुम्ही इथे ठेवली तर खूप छान वाटते. म्हणजे रस्त्यात होती आधी, म्हणजे एकदम मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर होती, तर त्यापेक्षाही तुम्ही अशी थोडीशी बाजूला ठेवली आहे, त्यामुळे अजून छान वाटते. तर असंच प्रेम आणि सपोर्ट कायम माझ्या पाठीशी असू द्या. बघा, शुक्रवारच्या दिवशी पण मी एक रुटीनचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला होता, तो माझ्या मैत्रिणींना खूप आवडला. ताई रुटीनचे ब्लॉग शेअर करत राहा अशा कमेंट होत्या, म्हणून मग अधूनमधून रुटीनचे ब्लॉग पण मी शेअर करणार आहे. बघा, swamiseva असेल किंवा कुठलाही मध्ये सण येत असेल तर मला त्याविषयीची माहिती पण तुमच्यासोबत शेअर करायची असते. अधूनमधून रुटीनचे ब्लॉगही मी तुमच्यासोबत असंच शेअर करत राहील. तर झालेलं आहे उंबरठ्याचं, तुळशीचं पूजन, देवपूजा माझी बाकी आहे. आज ganeshjaynti असल्यामुळे देवपूजेला वेळ लागणार होता, त्यामुळे मग असं वाटलं की आधी नाश्ता स्वयंपाकाचं रुटीन आपलं आवरून घेऊयात. रोजची देवपूजा माझी यावेळेपर्यंत आवरते, पण काही विशेष सेवा करायची असेल तर त्यावेळेस मात्र मग मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि त्यानंतर निवांत पूजा करत असते, कारण मग पूजेमध्ये सुद्धा आपलं काम राहिलेलं असेल तर मन लागत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी यांचं सगळ्यांचं आवरून घेते. यांनाही कॉलेजला जायचं असतं, नित्याला स्कूलमध्ये जायचं असतं, मग ती कामं पेंडिंग राहिली की मग सगळीच धावपळ होते.
नित्याही आवरायला बराच वेळ घेते, दूध प्यायलाच तिला अर्धा तास लागतो. मागच्या वर्षी तिची स्कूल थोडीशी उशिरा होती, त्यामुळे मग ती दूध पिऊन नाश्ता करून स्कूलला जायची. पण ज्यावेळेसपासून स्कूलचा टायमिंग चेंज झालेला आहे त्यावेळेसपासून मग ती फक्त दूध घेऊनच जाते. मागच्या वर्षी थोडंसं मलाही समाधान वाटायचं की ती काहीतरी खाऊन जाते आणि त्यानंतर तिने टिफिन फिनिश नाही केला तरी मग काही वाटायचं नाही. पण आता काही खाऊनही जात नाही आणि बऱ्याचदा तिचा टिफिनही फिनिश होत नाही. तर असो, आज ganeshjaynti आहे, माझा तर उपवास आहे, पण यांच्या सगळ्यांसाठी नाश्त्याला मी आज उपमा बनवलेला आहे. कधी उपमा असतो, कधी पोहे, कधी मटकी, कधी इडली, कधी अप्पे असं नाश्त्याला ठरलेला मेनू असतो. तर आज नित्याने खूप मजेशीर प्रश्न विचारला, तुम्हाला तो पुढे व्हिडिओमध्ये बघालच तुम्ही. मुलं कधी कधी काय प्रश्न विचारतील याचा काही नेम नसतो आणि तसंच आमच्या बाबतीत झालं. काय करायली?
हे बघ दोन दोन.
काय ते पेन्सिल ड्रॉइंग करायली का? चल ना, स्कूलचा टाईम झाला ना आता, चल लवकर. आज काय बाप्पाचा बर्थडे आहे का?
नाही नाही
हो, हॅपी बर्थडे बाप्पाचा.
नाही नाही.
अगं हो
मग बाप बाप्पा किती इयर्स आहे?
<laughs> बाप्पा थाउजंड
हां, थाउजंड टेन टेन की नाही?
थाउजंड.
थाउजंड
तू किती इयर्सची आहे?
फाईव्ह
मग बाप्पा किती इयर्सचे?
टू.
तू कसं काय?
हां, मग ते मला इतके छोटे का दिसायले?
<laughs> काय खरं. चल. देवपूजा झालेली आहे आणि आता बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. इथे एक तुपाचा दिवा प्रज्वलित केला आहे, दोन जोड विड्याची पानं घेतलेली आहेत आणि ते ताम्हणामध्ये आहेत बाप्पा. बाप्पांची ही मूर्ती मी दिवाळीच्या वेळेस घेतली होती, तुम्ही बघितली नसेल म्हणून मग एकदा परत एकदा शेअर करते. तर बाप्पांचं हे स्वरूप तुम्हाला कोणत्या गणपतीसारखं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला आता बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. पिण्याचं पाणी मुलाला प्यायला द्यायचं आहे, तीर्थ बाप्पांचं. तर बरोबर बसली, थोडीशी ॲडजस्ट करावी लागेल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्ष. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैः अंगैः तुष्टुवासः तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा.
ओम गणगणपते नमः. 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 पंचामृतानि. ओम गणगणपते नमः. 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 गन्धं समर्पयामि. कुंकुमादि समर्पयामि. अक्षतं समर्पयामि. वस्त्रं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. तिलकुंद चतुर्थी असल्यामुळे तीळ अर्पण करूयात. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि.
तर झालेली आहे बाप्पांची विधिवत पूजा. आज ganeshjaynti आहे आणि बाप्पांच्या कृपेमुळे आमचं घराचं स्वप्न कसं पूर्ण झालं होतं याचा मला खूप सुंदर असा अनुभव आहे, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज देवपूजा वगैरे करून मग मी वर आले. घरातलं सगळंच पेंडिंग होतं, तर घर आवरत आवरत मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज सकाळी केस धुतले आणि बांधून ठेवले होते, तर सगळं काम आवरेपर्यंत ते बांधलेलेच होते, अजून काही सुकले नाहीत, म्हणून मग मी ते सगळ्यात आधी मोकळे करून घेतले, थोडे विंचरून घेतले आणि आता बाकीचं सगळं आवरणार आहे. तर बघा, घराविषयीचं एक सुंदर अशी आठवण आहे माझी. तर आमच्या घरामध्ये आधीपासून भाद्रपद महिन्यामध्ये जे ganeshjaynti येते त्यावेळेस दहा दिवसाचे गणपती बसतात, तर तसे आमच्याकडे बसायचे नाही, माहिती नाही ते मध्ये बंद पडले होते काहीतरी कारणानिमित्त. पण ज्यावेळेस मी माझ्या जुळ्या मुलांच्या वेळेस प्रेग्नेंट होते त्यावेळेस माझी डिलेवरी जी आहे ती थोडीशी क्रिटिकल होती. मला बेड रेस्ट सांगितली होती आणि मुलं देखील कधी पण जन्माला येतील असं सांगितलं होतं.
तसं मुलं दोघंही हेल्दी होती माझ्या गर्भाशयामध्ये, त्यामुळे अबॉर्शन वगैरे डॉक्टरांनी नाही सांगितलं. मग आमच्या सासूबाई म्हणे की डिलेवरी चांगली होऊ दे, मुलं सुखरूप जन्माला येऊ देत, मी घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करेल. तर ज्यावेळेस माझी डिलेवरी झाली, मुलं सातव्या महिन्यातच झाले, पण चांगले होते. सव्वा महिना त्यांची काळजी घ्यावी लागली आणि त्यानंतर मग त्यांना काहीही प्रॉब्लेम आला नाही. तर मग ज्या वर्षी ते जन्माला आले त्या वर्षी आमच्याकडे दहा दिवसाचे गणपती बसायला सुरुवात झाली. मग गावीच गणपती बसायचे आणि मुलं जेव्हा तीन वर्षाचे झाले त्यावेळेस मग मी माझ्या घरात बसवायला सुरुवात केली. आईला मी विचारलं की आई मला देखील गणपती बाप्पा इथे बसवायचे आहेत, कारण माझं गावीसारखं येणं होत नाही, तर मग मला इथेच बसवायचे. तर आई म्हणे तुला होत असेल तर तू बसवू शकते, हरकत नाही. मग मी बसवायला सुरुवात केली. त्यावेळेस मी रेंटच्याच घरात राहत होती. म्हणजे आधी आमचा लग्न वर्ष झालं त्यावेळेसच आम्ही प्लॉट घेऊन ठेवला होता, पण जसं फ्लॅटमध्ये मी याच सोसायटीमध्ये रेंटने राहायचे. तर मग अकरा महिन्याचं ॲग्रीमेंट असतं, त्यानुसार आपल्याला ते रिन्यू करत राहावं लागतं. तर तीन वर्ष मी एकाच घरामध्ये होती आणि तीन वर्षानंतर त्या घरमालकाने आम्हाला घर रिकामं करायला सांगितलं. मग आता नवीन घर शोधायचं, परत परत शिफ्टिंग, मग या गोष्टीचा मला कंटाळा येत होता. तर ज्या वर्षी आम्ही गणपती बाप्पा बसवले त्या वर्षी मग विसर्जन करायच्या वेळेस माझी मुलं दोन्ही पण इतकी रडले, खूप रडले. मग परत दुसऱ्या वर्षी गणपती बाप्पा बसवले. तर माझ्या शेजारच्या ज्या काकू होत्या त्या म्हणे की यावर्षी तू विसर्जन नको करूस, बाप्पांना वर्षभर तसंच ठेव, मुलं एवढं रडताय तर मुलाच्या इच्छेपेक्षा काही महत्त्वाचं नाही. तर मग मग त्या वर्षी मी बाप्पांचं विसर्जन केलंच नाही. बाप्पा वर्षभरासाठी आमच्या घरीच होते. मग मी त्यावेळेस बाप्पांना सहज म्हणलं की असं काय सारखं सारखं घर बदलायचं, बाप्पा तुम्ही घरात आहेत तोपर्यंत माझं घर होऊ द्या बरं. तर त्याच्या पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीच्या वेळेसच आम्ही या घरात आलेलो होतो. एवढा सुंदर अनुभव आहे. आणि त्यावेळेस बाप्पा देखील त्या घरातून माझ्यासोबत या घरात आले. तर माझ्याकडे दोन गणपती भाद्रपद महिन्यामध्ये असायचे. तर मला खूप जण विचारायचे की तुला जुळी मुलं आहेत म्हणून तू दोन गणपती बसवते का? तर तसं नव्हतं. मी मागच्या वर्षीचा गणपती देखील ठेवायची आणि नवीन आणलेला एक गणपती असायचा, असे दोन गणपती माझ्याकडे बसायचे. तर बाप्पांच्या कृपेमुळेच वर्षभराच्या आतच आमचं घर झालं आणि घराचं नाव देखील सिद्धिविनायक आहे. तर अशी मला बाप्पांची खूप सुंदर अशी प्रचिती आलेली आहे. तसं आमचा स्वतःचा प्लॉट होता आणि त्याचंच बांधकाम आम्हाला करायचं होतं, पण जिथे आम्ही प्लॉट घेतला होता त्याच्या आजूबाजूला घरही नव्हती, रोडही झालेले नव्हते आणि भविष्यात आम्ही ते घर कधी बांधू याचंही आम्हाला काही माहिती नव्हती. पण बाप्पांच्या मनात आलं किंवा देवाच्या मनात असल्याशिवाय किंवा तुमच्या नशिबात तसे योग आल्याशिवाय तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नाही. तसं आपले प्रत्येक देवावरती श्रद्धा असते, तशी माझी बाप्पावरती होती. स्वामी सेवेमध्ये यायच्या आधीपासूनच बाप्पांवरती माझी प्रचंड श्रद्धा होती आणि आज ganeshjaynti असल्यामुळे हा अनुभव किंवा ही मला आलेली प्रचिती तुमच्यासोबत शेअर करायची होती. कारण बाप्पा जे आहेत ते विघ्नहर्ता तर आहेतच, पण भक्ताच्या हाकेला ते धावून जातात. हा सुंदर एक अनुभव मला आलेला आहे.
तर आज गणेश जयंतीनिमित्त मला घराविषयीची आठवण तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. आज या घराला घेऊन जवळजवळ बारा वर्ष झालेली आहेत. या घराने मला खूप काही दिलेलं आहे. दोन्ही मुलं चार एक वर्षाची होती तेव्हा मी या घरात आली आणि त्यानंतर नित्या देखील याच घरात जन्माला आली. घराचा कोपरा न कोपरा मी सजवलेला आहे. प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप आम्ही केलेली आहे. आधी घर घेतलं, नंतर हळूहळू फर्निचर केलं. जसं जसं आम्हाला जमेल तसं तसं आम्ही घर सजवलं. कोणतीही गोष्ट एकदाच करायला गेलं तर ती खूप जड जाते, पण हळूहळू आपण एक एक पायरी चढलो की आपल्यालाही ते जड जात नाही. आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत आपल्या इष्टदेवतांचे, आपल्या गुरूंचे आशीर्वाद देखील आपल्याला पाठीशी असावे लागतात. तर असो मैत्रिणींनो, आज गणेश जयंतीनिमित्त माझी घराची एक आठवण मी तुमच्यासोबत शेअर केली. हा छोटासा ब्लॉग देखील रुटीनचा शेअर केला, ज्यामध्ये मी घरकाम वगैरे कसं आवरते. सकाळी दहापर्यंत माझी ही सगळी कामं होतात. या वेळेपर्यंत माझी कामं झाली तरच मला यूट्यूबचं पुढचं काम करता येतं. ही कामं पेंडिंग असतील तर मग माझं इतर कामामध्ये मन लागत नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा छोटासा रुटीनचा ब्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.